चल, तुला खेळायची ना सायकल? चला. यावेळेस, मागच्या वेळेस खूप छान जमलं होतं मला आणि इथे छान आहे मस्त. आणि तुम्हाला दाखवते मी, इथे इतकं छान छान कॉस्ट्युम आहे लहान मुलींचे वगैरे. जर मुलींना सायकल वगैरे चालवत असेल मुलं मुली, पण मुलींचे इतके मला खूप छान वाटले. तर इथे कोडोमोमध्ये आलो, तिथे बघतो बरं लहान मुलांच्या सगळ्या वस्तू आहे. इथे लहान मुलांचे फर्निचर आहे, तुम्हाला दाखवते मी. टेबल्स वगैरे सगळंच आहे. स्टडी टेबल आहे, बेड आहे. वा.
मॅम, क्वालिटीच तशी देतो आपण. असं नाही की किड्ससाठी बोललो ना मी तुम्हाला. क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही मॅडम आमचा. बेस्ट क्वालिटी देऊन बेस्ट दाम घेतो आम्ही. ते पार्टिकल बोर्डचं वगैरे काम नाही करत आम्ही. आणि त्याच्यामध्ये
हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता मी डिकॅथलॉनला आलेले आहे आणि आम्हाला फर्निचर स्टॉपमध्ये पण जायचं आहे कोमोडोमध्ये, विहान त्यांच्यासाठी बंक बेड बघायला. तर आता इथे डिकॅथलॉनला आलेली आहे, बघू शकता. तर आज सुट्टी होती ना, त्याच्यामुळे मग चला बघू आता काय काय डिकॅथलॉनला मुलांना घेऊन. तर डिकॅथलॉनला चला. चल, तुला खेळायची ना सायकल? चला. ए, कार्गो पॅन्ट किती छान आहे. हा? भारी आहे. तर इथे खूप छान छान कॅप्स आहे. आ? भारी, 199लाच आहे. इकडे की ना. ए, हे बघ किती छान दिसते. गोव्याला जाताना आपण घेऊ इथून असं. कितीला आहे? कितीला आहे? 1199. 1199, एवढं महाग?
मग तेवढीच असते.
बापरे.
कुठे आहे? तर ना इथे आलेलो आहे. आता बघतो काय काय. आणि तसंच मग फर्निचर मॉलमध्ये जायचं आहे आणि तिथे किड्सचं आम्हाला फर्निचर बघायचं आहे थोडंफार, म्हणजे आयडिया येईल. तर आता बघतो, अजून साफ करणं चालू आहे सगळं डिकॅथलॉनचं. चला. ओ, ही पण ना पॅन्ट किती मस्त आहे
हा, त्याला उपयोगाचं,
ट्रेकिंगची.
याला उपयोगाचं. हे बघ, हे 199ला.
हा, भारी आहे पॅन्ट पण मस्त आहे, मला तर आवडलं हे पॅन्ट.
500 रुपये.
तुमच्यासाठी छान आहे पॅन्ट या.
नाही ना.
हा, हे बघ इथे पा, बीचवर समजा तिकडे गेलो आपण गोव्याला, ही बाहेर फिरायला फुल करून घ्यायची आणि ही चैन काढून घ्यायची ना, हात घालायची मग याला बीचवर.
हो ना. हा, अर्धी करायची. हा, हा, हा.
मस्त आहे. कार्गो पॅन्ट पण छान आहे. हे बघ, फिशिंगचे जॅकेट, कार्गो पॅन्ट, वाव मस्त आहे मुलांच्या कार्गो पॅन्ट. आपण काय घ्यायचं बीचवर? हे काय पाण्यामध्ये आहे हो लहान मुलांना हे असं.
हा. हे पाण्यावर तरंगायला.
हा, हे अशी घेऊन जावे.
हे बघ, हे पोहण्यासाठी आपण
मला हे पाहिजे असं.
स्कुबा
आहे ना घरात आपल्याकडे.
स्कुबा. आणि तुझी अशी कुठे गेली रे? ही ईशांची आहे, तुझी कुठे?
मला नाही माहित.
ती मला तर वाटतं तशीच कलर, कोणत्या कलरची होती ती?
माझी ब्ल्यू कलर.
त्याची येलो कलरची होती का ब्ल्यू कलरची?
येलो कलरची होती ना.
हो, आपल्याला अशी घेऊ का
हा.
बीचवर खेळायला दोघं तिघं खेळायचं.
टाको टाको टाका.
इथे सगळे स्विमिंग कॉस्ट्युम आहे हे. हा,
हम्म.
हे बाई, अशी लाईफ जॅकेट पण घेता येतं आपल्या आपल्याला.
हा, त्या बाजूला आहे, बाजूला.
तर इथे सॉक्स इतके मस्त मस्त आहे, छान आहे, एकदम छान क्वालिटीचे. 199लाच आहे. 390, 400चे सॉक्स 199लाच आहे. तर घेतलेले ब्लॅक वैभवसाठी. तर हे सॉक्स घेतले. बघतो अजून काय आली थांब. इथे शूज सगळे आणि काहीच गर्दी नाही. सकाळी लवकर आलो आम्ही ना, तर काहीच गर्दी नाहीये. मस्त एकदम शूज आहे. आणि मुलींच्या ज्या ट्रॅक पॅन्ट म्हणजे आपण एक्सरसाइज करतो ना, त्या सुद्धा आहे पॅन्ट, बघू शकता. एकदम मस्त पॅन्ट्स आहे, टी शर्ट्स आहे. चला, हे भारी खेळायला हे. काय म्हणता, काय आहे ते विंटरच?
हे का हिला?
हे पॅन्ट किती मस्त आहे की आला.
हे बघ हिला 500 रुपयाच्या आहे. हे बघ हे.
या टी शर्ट सुद्धा आहे वापरायला इथे. हे पहा, मस्त आहे क्वालिटी.
1000.
ती तशी क्वालिटी ना म्हणून त्या पद्धतीने. ए, हे किती छान आहे.
हा हा, कियाराला.
कियाराला काय छोट्या मुलींचे का मोठ्यांचे?
हा, छोटस तिथे ना 7 ते 8, 7 ते 8 आहे.
आपलं याला तर काय वर्कआउट करणार ते?
हा.
ठीक, थांबा तिकडे सरक, तिकडे थोडे. ए, थोडस येतं यायला यायला असं नाही येत ना. यावेळेस मागच्या वेळेस खूप छान जमलं होतं मला. आणि इथे छान आहे मस्त. आणि तुम्हाला दाखवते मी इथे इतकं छान छान कॉस्ट्युम आहे लहान मुलींचे वगैरे. जर मुलींना सायकल वगैरे चालवत असेल मुलं मुली, पण मुलींचे इतके मला खूप छान वाटले, हे एकदम मस्त आहे. आणि इथे ना टी शर्ट आणि हे पण छान आहे विंटरसाठी. आणि हा पुन्हा ड्रेसच आहे 999 लहान मुलांचा. तर कियारा तिथे खेळते बघू शकता. आणि इथे सॉक्स घेतली वैभवसाठी मस्त. चल त्याला मारा ना, त्याला मारायचं
नाही ग,
कसं होतं?
पडून जाईल ते.
<laughs> बॉक्सिंग बॉक्सिंग आहे बॉक्सिंग.
छोटे आहे. हे एवढे मोठे घालायचे असं
मग ए काय हो एवढं ते याचं का जिम मधलं ते असं असं करता दोर.
दोर खंड. हा,
बॉटल पण किती मस्त आहे.
पोपाय आहे, पोपाय. हा, पोपाय पोपाय
पोपाय.
इकडे.
ओ हे काय उचलता का? तुम्हाला घ्यायचे ते ना डंबल्स? ओ my God, खूप जड आहे. <laughs> भारी ना सोपं.
हा,
नाही मला ते घ्यायचंय तसं सायकल.
करू बरं, जाऊ बघ असं.
नाही हे भारी आहे. हे पण असं पाहिजे एक्सरसाइज साठी. ओ
काय हे?
पॅन्ट किती मस्त आहे.
कियारा चालव. घ्यायची तुला सायकल बड्डेला? बर, हे डॅडीला पण घ्यायची. हे बघा इथे ही तुम्हाला ही अशी.
ते अशी हा गिअरची.
हा.
आणि काय करायचं? रेसिंग करायचं रे.
मग हॉस्पिटलला घेऊन जायची.
हा.
हा, हॉस्पिटलला घेऊन जायची.
हा, नीट करू मग. हा, नीट करू आपण.
ए, हे पण आहे मोठे, यांचं पण आहे हे स्कूटर.
हा.
हा, हे काय सर्फिंग, सर्फिंग आहे काय माहिती.
हे काय असं? रॅकेट. रॅकेट आहे का तिथे? दोन रॅकेट.
हा.
विहान, तुला पाहिजे का हे?
नाही.
हे पाहिजे का हे खेळायला? आपण खेळायला.
मला नाही घ्या.
ए, टाकायचं. हा, टाक. हा. फोटो काढते. तर आम्ही डिकॅथलॉन मधून बाहेर आलो, काहीच गर्दी नव्हती आणि आम्ही ना फिशिंगचं वगैरे बघायचं, इथं फिशिंगचं पण नाही आलेलं, जास्त वातावरण आहे. तर चला आता ना त्या फर्निचर मॉलमध्ये जायचं आहे, कोमोडो काहीतरी आहे.
आपण तिकडे बघत बसलो आणि हे इकडून निघून गेलं.
हे झाडामुळे दिसत ना, डायरेक्ट गेलो असं. एंट्रो ना, एंट्रो फर्निचर. आणि हे पण लहान मुलांचे सगळे का जास्त
हा.
30% ऑफ चालू आहे. तर बघू शकतो इथे. आणि हे फर्निचर स्टॉप काय म्हणता, एंट्रो फर्निचर. त्याच्या समोर इथे फर्निचर स्टॉप आहे. तर आता इथे आलेलो आहे फर्निचर बघण्यासाठी, बघतो आता भेटतं की नाही. तसं नाही आहे इथे. इथे असं लहान मुलांचं तरी.
वास येतो ना संडास.
तर इथे कोडोमो मध्ये आलो, तिथे बघतो बरं लहान मुलांचं सगळ्या वस्तू आहे.
चला, इथे लहान मुलांचे फर्निचर आहे, तुम्हाला दाखवते मी. टेबल्स वगैरे सगळंच आहे, तर बघू शकता. आणि इथे स्टडी टेबल वगैरे सगळं आहे. तुम्हाला टेबल आहे, बेड आहे. वा,
नाही, वर येते. 4 6च राहणार.
हीच राहणार ना साईज?
हा, साईज तीच राहणार.
हा,
म्हणजे थोडेसे मोठे नंतर झाले तर नाही.
30-35 किलो राहतेच, कारण बेडिंग असते ना त्याला खालून सपोर्ट.
हे कसे जातात?
हे जाते सर 70, 75 with mattress, दोन मॅट्रेस आणि बेड. विदाऊट मॅट्रेस म्हणलं तर तुम्हाला 65ला जातात.
75.
कुठलं डिझाईन वेगळे राहतील फक्त.
हा,
मॅम, क्वालिटीच तशी देतो आपण, असं नाही की किड्ससाठी बोललो ना मी तुम्हाला. क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही मॅडम आमचा. बेस्ट क्वालिटी देऊन बेस्ट दाम घेतो आम्ही. ते पार्टिकल बोर्डचं वगैरे काम नाही करत आम्ही. आणि त्याच्यामध्ये ही मजबूती नाही भेटणार पार्टिकल बोर्डमध्ये.
भरपूर मजबूत आहे. अशी तो बेड बघितला आहे, तर त्या पद्धतीचा आम्ही घेणार बहुतेक तो. आणि इथे एक बंक बेड इतके भक्कम आहे ना, आणि हा एक आहे आणि हा इतके छान आहे, बघू शकता, मस्त आहे विहान त्यांच्यासाठी. आणि सिंगल तुम्हाला घ्यायचे असेल तर गाडीचे पण सिंगल इतके मस्त मस्त आहे. जीप गाडी बघू शकता. इथे हे कपाट आहे, मस्त स्टडी टेबल आहे. इथे सर्व अशा गोष्टी आहे लहान मुलांना. तर बघू शकता अशी बंक बेड. तर ह्या अशा पद्धतीचे बेड आहे, मला तर खूपच आवडले. आणि गाडीचं आहे, किती मस्त, आपण सुद्धा झोपू शकतो असं आहे. मग पहिल्यांदाच मला दिसले नाशिकमध्ये की अशा पद्धतीचे बेड सुद्धा आहे. तर कियारा आणि विहानला मस्त घ्यायचं आहे आम्हाला. आता फायनल करू डिझाईन वगैरे, जेव्हा फायनल करू तेव्हा, आणि जेव्हा घेऊ ना तेव्हा दाखवेलच. पण आम्हाला तो बेड आवडला आहे शेवटचा, त्यात कलर कॉम्बिनेशन करून घेणार. चला, मस्त आहे सगळे टेबल, स्टडी टेबल वगैरे सगळं असं आहे इथे. म्हणजे सगळ्या लहान मुलांच्या गोष्टी तुम्हाला भेटून जातील. लहान मुलांचं आहे सगळं इथे
तुम्हाला 65ला जाईल.
ना. विहान, आवडलं तुम्हाला?
मी बाळा केर बाळा असेल असं.
हा, ए इथे किती छान चप्पल, क्रॉक्स वगैरे मस्त आहे. हा, ए तर कसं आहे, चालेल. तुमच्या रूम मध्ये अशा आपण घेऊ मग इथूनच असं उषा. हा
महाग आहे.
महाग वाटतं का थोडं? तर मग आम्हाला ना कोडोमोमध्ये बेड आवडला, बंक बेड. बघतो, ट्राय करतो आता. डिझाईन वगैरे त्यांना सांगायला लागेल आणि थोडं महागच, एक्सपेन्सिव्ह, 75,000 पर्यंत आहे जो आम्ही बघितला तो. तर बघू, त्याच्यात स्टोरेज टाकलं तर मग तो 80,000 पर्यंत जाईल आम्हाला असं वाटतं. आवडलं मला कोडोमोमध्ये लहान मुलांचे बेड खूप छान आहे. तर घरी आलो आणि कियारानी मस्त छान बनवून घेतलंय ना हो कियारा? तर बघू शकता असा इथे बसले आणि चावी ना वैभवकडे आहे. तर आता मी इथे उभं आहे, येतीलच ते उघडून, कारण इतका कंटाळा आला आहे. इतकं भारी फर्निचर मी पहिल्यांदाच बघितलं, खूप मस्त होतं तिथे. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. तर चला आता घरात जाते, आवरते, थोडं चेंज करते आणि मग बोलते दुपारी तुमच्याशी. तर आता संध्याकाळचे 4 वाजलेले आहे आणि ना वैभवला जायचंय ड्युटीला, म्हणजे हॉस्पिटलला जायचंय. तर त्यांच्यासाठी ना इथे मस्त भाजी केलेली आहे कुरडूची आणि चपात्या आहे आणि आता खिचडी टाकते, खिचडी आणि भाजी पोळी देणार आहे. तर आता मस्त गरम गरम आपल्या इंद्रायणी तांदळाची खिचडी टाकणार आहे. तर नाईट ड्युटी आहे, मग त्यांच्यासाठी टिफिन तयार करते मी. तर चला आता पटापट कांदा वगैरे कट करून घेते आणि सिंपल अशी खिचडी करणार आहे. तर मस्त सिंपल खिचडी करणार आणि ना खूप छान फर्निचर होतं, तुम्ही बघितलं असेल विहान त्यांच्यासाठी, पण थोडं एक्सपेन्सिव्ह आहे. म्हणजे तो बेड बघितला होता ना आम्ही, तो डायरेक्ट 75,000ला सांगत होते. तर मग बनवून घेतला तर काय त्याच्यात आपण आपली डिझाईन दिली आणि बनवून घेतला तर तो कसा जाईल वगैरे. तर मग आम्ही तोच विचार करतो काय करावं, घ्यावं की मग बनवून घ्यावं. नक्की मला कमेंट करून सांगा की काय करू, घेऊ का तसं बनवून भेटेल कुठे काय, तर ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघू आता, पण खूप छान होते बेड, मला तर खूपच आवडले.
तर मस्त भाजी चपाती भरलेली आहे आणि आता फक्त खिचडी देणार आणि एकच डबा देणार आहे असा. तर त्याच्यातच मी सगळं भाजी पोळी वगैरे तुम्हाला दाखवते. दोन ताल डबा दिलेला आहे. याच्यात चपाती दिली खाली दोन आणि याच्यात भाजी दिलेली आहे आणि याच्यानंतर त्याच्यामध्ये खिचडी देणार आहे. म्हणजे एकच डबा घेता येईल तर तो देते आज मी डबा. आणि इलेक्ट्रिक डबा तो काही देत नाही, कारण वरण वगैरे असं काहीच नाही आहे त्याच्यामुळे. तर इथे मस्त आपली इंद्रायणी तांदळाची खिचडी पण रेडी होते. आणि मी टेरेसचं काम करते ना सध्या, तर मग बाकीचा खूप पसारा उरलेला आहे, तर ते पण आवरायचं होतं. बघेल आता वेळ भेटेल तसं मी आवरेल, कारण थकून आली. तुम्ही बघितलं असेल आम्ही तिकडे गेलो फर्निचरच्या याच्यात, डिकॅथलॉनला गेलो होतो. त्याच्यानंतर तिथे टाइमपास केला थोडाफार. नंतर फर्निचर, मेन फर्निचर बघायचं होतं, तिथे गेलो होतो. तर तिथे खूप एक्सपेन्सिव्ह एक्सपेन्सिव्ह वाटलं. तिथे मॅन्युफॅक्चर आहे तर ते एक्सपेन्सिव्ह एवढं देत आहे, जेवढं होम टाऊनला सुद्धा एवढं एक्सपेन्सिव्ह भेटत नाही. तर बघू आता कुठेतरी आता अजून शोधू आम्ही आणि मस्त बंक बेड लावणार. आणि विहान त्यांच्या रूमचं पण काम एकदम ऑलमोस्ट कंप्लीट होतच आलेलं आहे. तर म्हणजे 100 टक्केपैकी 80% काम तर कंप्लीट झालेलं आहे. आता 20% काम बाकी आहे, तर ते शेअर करेलच तुम्हाला तसं तसं. तर इथे माझं खिचडी होते, तर चला बोलते नंतर तुमच्याशी. तर आता संध्याकाळचे किती वाजले? 7 वाजले वाटतं. तर इतकं छान व्ह्यू झालाय समोर, तुम्हाला दाखवते मी, इतकं भारी दिसतंय ना, तर तुम्हाला दाखवते. आणि माझ्या चेहऱ्यावर पण तुम्हाला दिसत असेल.
6:51 वाजले, 6:50.
हा, माझे 7च वाजलेले आहे. आणि विहान इतक्या क्लासमधून आला तर तो म्हणे बाहेर बघ खूप छान झालेला आहे, तर तुम्हाला दाखवते. असं माझ्या मागे व्ह्यू आहे आणि इतका सुंदर दिसतोय ना, वरती गच्चीवर जाऊन तर अजून भारी दिसेल, इतकं भारी दिसतोय. तर असा पूर्ण व्ह्यू दिसतोय आमच्या टेरेस गार्डन मधून, बघू शकता. वाव. चला आता मी चहा वगैरे ठेवते आणि मग बोलते तुमच्याशी. बघू शकता किती छान व्ह्यू, वाव, किती मस्त झालेला आहे.
काय सुंदर झालेलं आहे ना, किती डार्क दिसतोय, मस्त ऑरेंज ऑरेंज.
6:52ला हे हेडलाईट ऑन होता.
टेरेसवर तर अजून भारी दिसेल ना?
हा.
किती सुंदर झालेलं आहे.
मम्मी, 6:52ला हे उघडतं हेडलाईट अशी.